झोप अनावर झाली असतानाही वाहन चालवणं किती धोकादायक असतं याचा प्रत्यय नुकताच दिवाडीवासियांनी घेतलाय. फेरी धक्क्यावर 11 जानेवारीच्या पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास एक कार थेट पाण्यात जाण्याची धक्कादायक घटना घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दिवाडी फेरी धक्क्यावर शर्मद शैलेश शिरोडकर हा GA 05 F 0535 या क्रमांकाच्या आपल्या मारुती इग्निस या कारमध्ये बसला होता. त्याला झोप अनावर झाली होती. अर्धवट झोपेत असलेल्या शर्मदला मागं फेरीबोट असल्याचा भास झाला. त्यातच त्यानं रिव्हर्स गिअर टाकला. त्यामुळं गाडी धक्क्यावरून थेट पाण्यात गेली. मुळात मागं फेरीबोटच नव्हती. पाण्यात पडल्यानंतर कारमधील चालकानं आरडाओरडा केला. या प्रकारामुळं फेरी धक्क्यावर नांगरून ठेवलेल्या फेरीबोटवरील कर्मचाऱ्यांना जाग आली. त्यांनी लगेच लाईफ जॅकेट आणि रेस्क्यू ट्यूब पाण्यात टाकली. त्याच्या आधारे चालकानं पाण्यातून बाहेर येत आपला जीव वाचवला. या घटनेची माहिती मिळताच police आणि बचाव पथक घटनास्थळी दाखल झालं. त्यांनी फेरीबोट आणि क्रेनच्या मदतीनं बुडालेली कार पाण्याबाहेर काढली. या कारच्या दर्शनी भागाचं मोठं नुकसान झालंय. या घटनेमुळं झोप अनावर झाल्यास वाहन टाळणं किती गरजेचं आहे हे स्पष्ट होतं. दरम्यान दिवाडी फेरीबोटीवर जेव्हा ही कार पाण्यात बुडाली त्याचवेळी फार्मागुडीमध्ये मुंबईहून आलेल्या एका कंटेनरचा अपघात झाला. पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास हा कंटेनर फर्मागुडीतून निघाला होता. त्याचवेळी समोरून अचानक भरधाव वेगानं आलेल्या कारला वाचवण्यासाठी कंटेनर चालकानं स्टिअरिंग फिरवलं. त्यावेळी कंटेनर कलंडला. या कंटेनरमध्ये कोको पावडर भरली होती. या घटनेत चालक सचिन कांबळे याच्या कंबरेला मुक्कामार बसलाय. घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलिसांनी धाव घेऊन पंचनामा केला. अशा प्रकारे एकाच वेळी म्हणजे रात्री 3 वाजता दोन वेगवेगळ्या ठिकाणी दोन अपघात घडले. गोव्यातील अशाच घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.